नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभांच्या पार्श्वभूमीवर भाजपा सज्ज झालं असतानाच आता राजधानी दिल्लीतून एक नवी माहिती समोर आली असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये बैठक संपन्न झाली आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या दिल्लीतील निवासस्थानी झालेल्या या बैठकीला भाजपाकडून केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि गृहमंत्री अमित शाह उपस्थित होते, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सहसरकार्यवाह दत्तात्रय होसबले आणि अरुण कुमार उपस्थित होते. या बैठकीमध्ये भाजपाचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष महिला किंवा ओबीसी असावा याबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येत असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही बैठक महत्त्वाची मानली जाते. तब्बल 5 तास झालेल्या या बैठकीमध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसह जम्मू काश्मीर, झारखंड आणि हरियाणा राज्यातील निवडणुकीबाबतही चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.